आमदार शांताराम मोरे शेवटी शेतकऱ्याच्या बांधावर प्रकटले. गेले 4 ते 5 दिवस भिवंडी तालुक्यात मुसळधार पाऊस कोसळत असून हजारो हेक्टर भात पीक पाण्याखाली गेली आहे. शेतकऱ्यांची अतिशय दयनीय अवस्था झाली आहे. असे असतानाच भिवंडी ग्रामीण मतदारसंघाचे आमदार गेले कुणीकडे, असा प्रश्न शेतकरी व माध्यम यांनी उचलून धरला. प्रसार माध्यमातून आमदारांवर टीकेची जोड सुरू होती. प्रसार माध्यमांची दखल घेऊन शेवटी भिवंडी ग्रामीणचे आमदार शांताराम मोरे हे दिनांक 28 रोजी शेतकऱ्यांच्या शेतावर जाऊन आपला पाहणी दौरा त्यांनी केला. मात्र यावेळेस तालुक्यातील शेतकरी यांनी शांताराम मोरे यांच्यासमोरच धमकी वजा इशारा दिला आहे. जर का योग्य नुकसान भरपाई मिळाली नाही तर मी मरणे, असे शांताराम मोरे यांच्यासमोरच शेतकऱ्यांनी ठणकावून सांगितले आहे. शांताराम मोरे हे सत्ताधारी आमदार असून त्यांच्याकडून शेतकऱ्यांनी मोठी अपेक्षा व्यक्त केली आहे. येणाऱ्या काळात हे अपेक्षा शांताराम मोरे पूर्ण करतात की नाही याकडे सर्व शेतकरी वर्गाचे लक्ष लागून राहणार आहे. India News 28 साठी भिवंडीहून मुख्य प्रतिनिधी शिवाजी राऊतची रिपोर्ट.